आज काय रेसिपी, चला पाहूया. नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण ज्वारीपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत. एक आठवडा आपण ज्वारी सप्ताह अशा पद्धतीनं ज्वारीचे सगळे पदार्थ बनवणार आहोत. आणि ज्वारीचे पदार्थ तेही अगदी जुने, विस्मृतीत गेलेले असे पदार्थ. जसं की असं बोललं जातं आजीच्या बटवा, असं बोललं जातं ना आजीचा बटवा. तर ह्या आजीचा जो बटवा आहे ना, आजीचा बटवा जो कसा असतो, आयुर्वेदिक औषध असतात आजीच्या बटव्यामध्ये. तर अशाच पद्धतीनं या बटव्यातील आजीच्या म्हणजे या आजीच्या रेसिपी अगदी पौष्टिक असे असतात ना. पूर्वीच्या काळी नाश्त्याचे पदार्थ कोणते नव्हते, तर घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून पौष्टिक असे पदार्थ बनवले जायचे. तर आजसुद्धा आपण अशाच पद्धतीनं एक नवीन प्रकारचा, नवीन म्हणजेच तो जुना आहे, जुना पदार्थ नवीन प्रकारे पाहत आहोत. चला मग तो पदार्थ कोणता आहे, उत्सुकता असेल ना तुम्हाला? अगदी नक्कीच. मी त्या पदार्थाचं तुम्हाला नाव सांगत नाही, शेवटी मी तुम्हाला या पदार्थाचं नाव सांगेन आणि तुम्ही ओळखा तो पदार्थ कोणता आहे. चला मग आपण करूया तो पदार्थ. चला सुरुवात करूया. पहा, इथे मी हा एक कांदा घेतलेला आहे. हा कांदा मी बारीक चॉप करून घेते. खूप छान आणि टेस्टी अशी ही रेसिपी लागते. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, अगदी पहिल्यापासून पाहत राहा कोणता पदार्थ बनत आहे आणि कोणकोणते या पदार्थासाठी साहित्य वापरलेलं आहे. कमेंटच्या शेवटी व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की याच्यामध्ये आपण कोणकोणते पदार्थ वापरले, पदार्थ हा बनवण्यासाठी कोणकोणते जिन्नस वापरले. कांदा आपला चिरून झालेला आहे. आपण आता पुढची प्रोसेस करत आहोत. पहा, कढई मी तापत ठेवलेली आहे. कढई माझी तेलाचीच आहे. याच्यात 2 चमचे आपण हे तेल घातलेलं आहे. तेल आपलं तापत आहे. पहा, तेल आपलं तापलेलं आहे. याच्यात आपण आता ही पाव चमचा मोहरी घालत आहे. जिरंही पाव चमचा घातलेला आहे. फोडणी छान उडालेली आहे. आपण आता हा कांदा घालत आहोत. हा कढीपत्ता घातलेला आहे.
आणि ही एक मिरची चिरलेली आहे ती घालत आहे. आता व्यवस्थित आपण हे कांदा परतून घेत आहोत. आपली रेसिपी पौष्टिक अशी रेसिपी होणार आहे आणि तेवढीच टेस्टीही असणार आहे. अगदी लहानांपासून अगदी वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. अतिशय भन्नाट अशा प्रकारची ही रेसिपी आहे. सगळी प्रोसेस अगदी शेवटपर्यंत पाहत चला. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. या स्टेजला आपण पहा सिक्रेट पदार्थ आहे तो म्हणजे पहा तुम्हाला सांगितलेलं नव्हतं, ते आहे ज्वारीचं एक वाटी पीठ. छान असं हे मध्यम आचेवर आता हे पीठ व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आई पहा ठेवणीतले पदार्थ जेवढे मुरतात तेवढे चांगले लागतात. मग लोणचं असू दे, आंब्याचं लोणचं असू दे, आवळा असू दे, करवंद असू दे, सगळेच पदार्थ असे मग त्याला टेस्ट छान अशी येते. जेवढे जुने पदार्थ तेवढेच ते पौष्टिक असे असतात. आणि हे मी लोखंडाच्या कढईमध्येच करत आहे. पहा लोखंडाच्या कढईमध्ये आपण जे पदार्थ करतो त्याच्यातून आपल्याला आयर्न मोठ्या प्रमाणात मिळतं आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपलं ते चांगलं असंच असतं. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम ही मीडियम केलेली आहे. आता हे एक चमचा तेल मी आता अशा पद्धतीनं हे वरून सोडत आहे. पहा याचा कलर चेंज झालेला आहे, थोडासा तांबूस असा कलर आलेला आहे. आता मी हिंग घालून घेते. हळद घातलेली आहे. आपलं हे तिखट कांदा लसूण मसाला किंवा मिरची पावडर घातला तरीही चालेल. एक चमचा हे तिखट घातलेला आहे. आणि हे एक चमचा तीळ घालत आहे.
आता आपण याच्यात पाऊण वाटी पाणी घालणार आहोत. इथं पहा, माझं पाणी दाखवायचं तुम्हाला राहून गेलेलं आहे. अर्धी वाटी पाऊण वाटी मी पाणी याच्यात घातलेलं आहे आणि कलर चेंज झालेला आहे पहा.
हे मीठ घातलेलं आहे, पाऊण चमचा मीठ घातलेलं आहे. याच्यावर मी आता हे झाकण ठेवते. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि एक अर्ध्या मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवलेलं आहे.
हे शिजत आहे तोपर्यंत आपण कांदा बारीक असा चॉप करून घेणार आहोत. वरून आपण हा कांदा घालणार आहोत.
झालेला आहे आपला अर्धा मिनिट पहा, वाफी आलेली आहे. पदार्थ आपला शिजून रेडी आहे. आता आपण हे सर्व करणार आहोत. गॅस मी बंद केलेला आहे.
भन्नाट रेसिपी दिसत आहे आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. पहा, आपली रेसिपी पौष्टिक अशी तयार झालेली आहे. आणि या रेसिपीचं नाव हे मी तुम्हाला सांगितलं नव्हतं सुरुवातीला, सिक्रेट आहे बोलले होते. आता याचं नाव सांगत आहे. हा आहे अगदी आजीच्या जुन्या काळातील पौष्टिक अशी रेसिपी आणि या रेसिपीचं नाव आहे, ज्याची तुम्हाला उत्सुकता होती नाव ऐकण्याची, याचं नाव आहे ज्वारीचा पेंडपाला असं याला बोललं जातं. आपल्या भाषेमध्ये आपण याला उपमा असंही म्हणू शकतो. आहे ना सुंदर रेसिपी? मग अवश्य करून पहा.